आजच्या भागात आपण पाहणार आहोत वर्सोव्यातील कोळी बांधव आपल्या उपजीविकेसाठी पारंपरिक पद्धतीने खेकड्यांची मासेमारी कशी करतात. त्यातसुद्धा आपण खेकड्यांमध्ये नर आणि मादी कसे ओळखावे आणि त्यांच्यामध्ये फरक काय असतो हे सुद्धा पाहणार आहोत. तर चला पाहूयात आजचा व्हिडिओ. गुड मॉर्निंग मित्रांनो. गुड मॉर्निंग तर नाही, दुपारचे वाजले 11:30 आणि आम्ही चाललोय परत एकदा मासेमारीसाठी.
नो मासेमारी,
नो मासेमारी, पण आजचा व्लॉग काय सरप्राईज आहे. काय सरप्राईज बोलते?
खेकडा.
एक होता खेकडा चालायचा वाकडा आणि त्याला आता आम्ही चाललोय पकडायला. तर आज आहे ईद. माझ्या सगळ्याच बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, ईद मुबारक.
ईद मुबारक.
आणि आजचा व्लॉग थोडासा स्पेशल आहे, कारण की मासेमारी न करता खेकडे पकडायचा कार्यक्रम आज जोरदार होणार आहे. आपल्यासोबत आहे आपले प्रथमेश काटी, एकदम मेहनत करताना
प्रथमेश कठीण मानिलेले एकदम ऑलराऊंडर ऑफ सी, दर्याचा राजा.
वर्सोव्याचा ऑलराऊंडर खिलाडी म्हणजे प्रथमेश कटीन आलेले आहेत त्यांच्या बोटीवरती.
आणि
सगळ्यात सगळ्यात मोठा टास्क म्हणजे बोटीत बसायचाच टास्क असतो. बोट
त्याचा आवरो वजन का एक साईडला जावाची राहील.
काय बोलते,
लागलं.
शिपलांना बाशिपीला ढकलावं लागते. हो रेणू, कमी कर वजन.
बोटीत बसला आणि बोट अडकली शिडीवरती. तिथे बोट अडकली होती. ही बोट अशी हलते, याचाच सगळ्यात मोठा शॉट आहे की हिले तो काय.
उलटा बस, आता काय नाही वाटत.
बॅलन्स बनवून ठेवा लागतो, बॅलन्स.
आरची पाठवलं बघ,
आरची दाखव, आरची पातवलं
आरची पाठवलं बघ. जाम मेहनत गेली, रातचे कलर मारला.
पाण्यात.
हा कलर कोणता आहे? ॲक्रेलिक आहे.
ते ताबडतोब चुकलं असेल ना.
ताबडतोब हो.
बाकी खेकडे पकडायला जायच्या अगोदर आम्ही थोडीशी गाडी तयार केली होती. जे खेकडे पकडायचं जाळं असतं, एक गोल रिंग असते, त्याला जाळं लावलेलं असतं आणि त्याला आपण मांस लावतो. मुशी जो मासा म्हणतात, मुशी माशाचा मांस लावतो.
चाकू
नाहीतर ते नसेल तर आपण कोंबडीचे पाय लावतो. तर आपण कोंबडीचे पाय लावलेले आहेत, त्याची व्हिडिओ तुम्ही बघाच, मी दाखवतो. प्रिपरेशनसाठी बराच वेळ लागतो आणि ॲक्च्युली हा आयडियल टाईम आहे, कारण की आपण आता चाललोय, पाणी भरतीला आहे. भरतीला आहे म्हणजे पाणी चढतंय वरती हळूहळू, जेणेकरून जेव्हा कोपऱ्यात म्हणजे ही जी मॅनग्रोव्ह दिसते त्याच्यामध्ये खेकडे वरती चढतात आणि तेव्हा आपण करतो खेकड्यांना जाळ्यात कब्जा.
यो
गाडी टाकून झालेले आहेत. परत आम्ही स्टार्टिंग पॉईंटला आलोय. हीच ती बोट जिथे आम्ही स्टार्टिंग केली होती. तर बघूयात काय काय भेटतंय खेकड्यांसोबत, किती खेकडे भेटत आहेत.
उभे
खायला मजा येते पण पकडायला तेवढीच जास्त मेहनत आहे. ती आज आपण बघणार आहे मेहनत किती लागते ती. बेसिकली आता जो टाईम आहे होळीच्या नंतरचा जो प्रवाह असतो समुद्राचा, त्याला बोलतात मोठी भरती. म्हणजे आमच्या कोळ्यांच्या लँग्वेजमध्ये त्याला बोलतात उदान आलेलं आहे. उदान म्हणजे मोठी भरती. ती मोठी भरती आता चालू होईल आणि ईद नंतर ती संपत जाते, कमी कमी होत जाते.
वरून
So that's basically ideal time to catch crabs. आता पहिलाच गाडं उचलायला चाललेलं आहे. उचली ते तू.
उचल पटोला उचलू दे.
चिंबोरा नाही मिळलं. खूप खूप लय आहे. अरे रे रे,
उभे
नशीब खराब. चाल देवा, बोनी झालेली आहे. पहिलाच चिंबोरा आलेला आहे. बोनी झालेली आहे. पहिला आलाय, पहिला आलाय, सुरुवात झालेली आहे.
<laughs> नहीं ऐसा थोड़ी जाने देंगे. आल देवा, रेणुकांत पिंक पिकलेची बोली आणि हे आपला तर चिंबोर.
आयलं आयलं
I I I I I I
आयलं आयलं.
गारातला ठेव, गारातला ठेव. रेणुकांत पिकलेची बोली आणि आपलं हे चिंबोर.
कुर्ली आहे कुर्ली.
तू कॅमेरा चालू ठेव, बॅटरी डॅट दिली तरी चालेल. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
कुर्ली. अरे लवकर.
झालं नाही ती बघ.
कुयली, कुयली काय कुर्ली बोलतात?
कुयली.
कुयली म्हणजे फिमेल खेकडा आणि धांडा म्हणजे मेल खेकडा.
हा मेल ये जाल आहे ना.
तुमच्या भाषेत काय बोलतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आमच्यात तर कुयली आणि धांडा बोलतात. तुमच्यात मालवणी भाषेत कुर्ल्या बिरल्या बोलतात, पण नक्की कशाला काय म्हणतात ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
आगरी कोलीमध्ये
काय बोलते?
मस्त जबरदस्त. कॅमेरा चालूच ठेव, चिंबोरे येतात. कॅमेरा बंद केला.
ॲक्च्युली कॅमेरा बंद केला आणि 2-3 गाड्या आम्ही उचलले, त्यात काय लागलं नाही. पण जसा कॅमेरा चालू केला लगेच दोनदा असं झालं.
पातोला केलं.
पाणी वंड आहे म्हणजे पाणी डीप आहे इकडे. आमची Koli accent is very cute. चल घे, चल चल चालेल वा.
तर बघूया, चला चालले वा. Renukant Pikle, camera is on, चिंबोर in the जालन gone. मोये मोये.
हे दे आहे, दे आहे, दे पुढं आहे बघ इथं.
बराच काळ झाला गाडे उचलून चिंबोऱ्यांचा काही अतापताच नव्हता. शेवटी आपल्याला आपली ट्रिक वापरावीच लागली आणि आपण चालू केला कॅमेरा. कॅमेरा ऑन करताच असं काही घडलं की चल याला लागलंच पाहिजे.
वर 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 आहे ना वर.
I I I, दोन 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 दोन.
हाय हाय, दोन मिळले, दोन लागलेले आहे.
<laughs> जबरदस्त फुले आहे ना.
थांब जरा. रेणुकांत.
कोयली म्हणजे
कवटाची आहे, कवटाची आहे.
फिमेल कवटाची आहे.
ही काय दिसते काय बरं रेणुका? लाल झाले बघ साईडचं बघ कोपऱ्यांचं.
हो हो हो,
हे दाखव अक्का, दाखव अक्का.
खारफुटीच्या बाहेरचा राऊंड तर आमचा झालाच होता, पण आता खरी मजा येणार होती आणि खरा ॲडव्हेंचर होणार होता तो
तुला होता आणि टाकू.
आलेला आहे, दोन आले, दोन आले.
म्हणजे खारफुटीच्या आतमध्ये.
वाईबा
वाई आहे, असली फील इधर है,
बस बस बस.
फुल ॲडव्हेंचर.
थांब, सोड सोड, सोडाव दे सरळ सरळ, सोडाव दे सरळ, मधी नाही का.
थोडा होती ना ही अशी.
थांब थांब.
बरी
ही चिंबोरी आखादी
लेफ्ट साईडची काढ, लेफ्ट साईडची काढ. अडताना आली पाहिजे बघ.
एवढ्या आतमध्ये आलंय, मिडल ऑफ नोवेअर, म्हणजे कुठे आहे काय आहे काय कळतच नाही. Hidden gem in Andheri Versova.
<laughs>
पाठीमागे बघा वाघ.
फ्लॅमिंगो.
रेणुकांत
हो
हेटो वा, हेटो वा, हेटो वा, हेटो वा, हेटो वा, वा वा, लागेल ब, लागेल लागेल ब.
पाठीमागे वाघ.
<laughs>
खुबा
उभा नाही.
तातवर
फायनली बाहेर निघालेला आहे. खूप दम लागलाय आतमध्ये. असं जाऊ तसं जाऊ असं तसं यो असा खतरो के खिलाडी यू उ वा उ. <laughs>
कुठून गेलो होतो आणि कुठून बाहेर आलो काहीच कळलं नाही. बघूया आता पहिल्या गाड्याकडे जायचंय, तिथून मग सुरुवात होणार. हो हो, एक वाजला
गेली.
खारफुटीच्या आत आमचे गाडे टाकून झालेच होते, पण तेवढ्यात पतू म्हणाला की आपण खेकड्यांना बेड्या टाकून घेऊयात.
वर काय
बेड्या टाकण्याचं मेन कारण म्हणजे खेकडे हाताळायला सोपे होतात आणि समोरच्या गिरायकालाही ते हाताळताना सोपे पडतात. अशा प्रकारे आम्ही खेकड्यांना बेड्या घातल्या. पतू एक्सपर्ट असल्याकारणाने तो एकदम फटाफट बेड्या घालत होता.
चारूच आहे ना आपल्याला.
हो बघ.
बाई अंड्याचे आहे, लाल लाल दिसते बघ.
हा, ते
पकडून आणि विजय घ्या. हाताने द्यायचं.
सांगितलं ना त्यांनी.
तू असं हाताने पकडून.
कवाट कवटावाली चिंबोरी पण मिळलेली आहे. अशा प्रकारे आपण लॉक लावतो ते, कारण मग देताना वगैरे सोपं जातं खूप. ते बारकुशी
रेणुकांत घाबरलेला आहे दोन चिंबोरे आल्याबद्दल. हे बघा, दोन दोन. लय मस्त.
असले मोठे मोठे आले रे.
पटमच कठीण मास्टर ऑफ चिंबोऱ्यांचा, प्रिन्सिपल प्रिन्सिपल ऑफ चिंबोरे.
एक नंबर. प्रिन्सिपल सोबत असताना स्टुडंटनी पण, म्हणजे मी पण थोडा हात मारून पाहिलाच, पण हात मारता मारता माझाच पचका झाला.
आणि रेणुकांत पचकलेला आहे.
की चिंबोरी जे आपल्याला भेटले त्याच्यामध्ये मेल आणि फिमेल कसं ओळखायचं, that is very easy. हा जो पाठचा भाग आहे हा जेवढा ब्रॉड असेल ती फिमेल आहे, आणि जेवढा नॅरो असेल म्हणजे ट्रायंगल असेल जर, तर तो आहे मेल.
बारका उचल जरा चिंबोरी त्याचा.
यो मेल आहे वाटते. हा बोट बघा, हा जे बोट आहे
ते पोट दाखव त्याचा, आडवा पकड, पोटावर हात ठेवीला.
थंब जे आहे
ह्यो पोटावर हाता यो.
पावची धर ना अशी.
जिथे थंब ठेवलेला ते असं त्रिकोणी आहे,
पावची धर उलटी पावची.
त्याला ते मेल असतात. तर हे दोन्ही पण आहेत ते एगवाले आहेत वाटतं, कारण की त्यांच्या शेलवरती आहे ना ते ऑरेंज ऑरेंज मार्क आहे.
पाहिजे पाहिजे.
हा जो ऑरेंज मार्क आहे, इथे ऑरेंज मार्क आहे, इथे ऑरेंज मार्क आहे, त्याचा म्हणजे की भरलेला आहे शेल, त्याच्यामध्ये अंडी पण आहेत.
तर ही चिंबोरी झाली का आता?
बघूया आता सेकंड राऊंड चालू करतोय. सेकंड राऊंडमध्ये काय काय भेटतं बघूया. राऊंड 2 का माल,
धमाल,
चल चल,
फुल धमाल,
जबरदस्त मोठा ढांडा भेटलेला आहे.
परफेक्ट.
एक नंबर.
लास्ट गाड्या.
लास्ट राऊंड झालेला आहे. लास्ट राऊंडचे खेकडे पण आपण जमा केलेत. लवकरच दाखवतो किती भेटलेत आणि किती नाही. आता आम्ही जस्ट बाहेर निघतोय, माहीत नाही कुठून निघतोय.
तास.
पाठी जो आहे प्रथमेश कठीण, त्यांना सगळं माहिती आहे कुठून बाहेर जायचं कुठून आत जायचं.
परत लेफ्ट साईडला घे, लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला फोकस थोडं. लागला काय याचे?
नाही ना,
थोडा जाल.
नाही जाऊ.
सेशन संपलेलं आहे, साफसफाई झालेली आहे, आता पॅकिंग चालू आहे.
यावं ठेवू, यावं ठेवू का आपण ठेवू ठेवू यावं गाड्या.
गाडे सगळे साफ केलेले आहेत, चांगले नीट धुवून घेतलेले आहेत, पॅक करून परत ते जागेवर ठेवले जातील.
चल ते काय
काय आहे?
थोडा नरम आहे खेकडा या, बाबा दाबते.
पोकाल आहे नाही?
पोकाल पोकाल. याला सोडून देऊ आपण.
थत. <laughs> सोडून देवाचं.
मेहनत पाण्यात, नक्की मेहनत पाण्यात.
सोडून दिलं म्हणजे मेहनत पाण्यात. रेणुकांत पिकले. थांब थांब.
आजचा दिवस तिथेच संपलेला आहे. आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग घेऊन. चलो.
बाय.